नमस्कार, मी Ujvala Thorat, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पण मी आज ना कुकिंगची रेसिपी दाखवणार आहे ना बेकिंगची रेसिपी. तसं आम्ही कुकिंग केलं ते सुद्धा चुलीवरती. तिचं मैत्रिणीच्या तिथे गेले होते मी. तिचं जे गार्डन आहे घराच्या शेजारी केलेलं, तिनं छान असे झाडं लावलेले आहे. त्यामध्ये चूल पेटवून छान असा चुलीवरती व्हेज पुलाव केला, छान डुबुकवड्याची भाजी केली काळ्या रश्श्यातली आणि बाजरीच्या भाकरी. गार्डनमध्ये बसूनच आम्ही केळीच्या पानावर हे सर्व खाल्ले. जेवण्यासाठी मैत्रिणीकडे जायचं होते, पण घरून नाश्ता करून निघायला पाहिजे आणि असा नाश्ता करायचा होता मला की तो तिच्याकडेही न्यायला जमेल आणि मलाही घरी नाश्ता करून जाता येईल. मग मी 2 ताटं ढोकळ्याची लावून घेतली. उशीर झाला होता, मैत्रिणीची मुलगी मला घ्यायला आलेली होती, म्हणून ढोकळा थंड करून घेण्यासाठी मोकळा करून घेतला तिने, माझ्या मुलाने आणि मी नाश्ता केला ढोकळ्याचा छान असा पोटभर. बाकीचा सर्व मी डब्यात भरून घेतला थंड झाल्यानंतर. चला तर मग आता मैत्रिणीच्या घरी जाऊया. तिथे गेल्यानंतर गप्पा गोष्टी झाल्या, चहा पाणी झाला. त्यानंतर स्वयंपाकाची वेळ. आता स्वयंपाक संपूर्ण चुलीवर करायचा होता म्हणून चूल पेटवून घेतली. अगदी मसाला भाजण्यापासून ते संपूर्ण स्वयंपाक चुलीवरच करायचा होता. तवा ठेवून दिला आणि त्याच तव्यावर मसाला भाजायचा आणि त्याच तव्यावर भाकरी करायच्या होत्या. तव्यावरचा मसाला भाजला, त्यानंतर कांदे आता चुलीत टाकून द्यायचे होते. एका काडीत घातले ते कांदे आणि असे टाकून दिले आणि भाकरीचं पीठ तिने चाळून घेतलं. डुबोकड्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी ती करणार होती आणि पुलाव जो आहे तो मी करणार होते. त्यामुळे मी मात्र तिची आता गंमत बघत होते. काही फोटोही काढले आम्ही तोपर्यंत. एक एक करत तिने भरपूर असं टोपलंभर भाकरी केल्या जवळपास. ते पुलावची तयारी चालू झाली. ही तिची मुलगी आणि मी पुलावची तयारी करू लागले. भाकरी आहे बघा, एक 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 मस्त असं एक एक करून टोपलं गच्च भरलं. आणि हे तिचं गार्डन, छान असे आंब्याचे झाडं लावलेले आहे, जांभळीचं आहे, अंजीरचं आहे, लिंबोणीचं आहे, पपईचे आहे आणि थोडेफार फुलाचे सुद्धा आहे, कढीपत्ता, खूप सारे झाडं आहे. अगदी मस्त दिसते. आणि दुपारची वेळ होती तरीसुद्धा वाटत नव्हतं की दुपारची वेळ आहे, कारण एकदम गार लागत होतं त्या गार्डनमध्ये. खूप छान मस्त असं. कांदे भाजून तयार झालेले आहे. आता हा मसाला पाट्यावर वाटला जाईल. चुलीवरच्या ज्या भाकरी आहे ते गावाकडचे लोक आहे किंवा ज्यांना गावाकडून आलेले शहरात आलेले असतात त्यांना नक्कीच या भाकरीची आठवण येईल. ही चुलीवरच्या भाकरी बघून खूप छान आणि मस्त अगदी खरपूस लागतात ह्या भाकरी. भाकरी झाल्या त्यानंतर भाजीची तयारी. डुबुकड्याची भाजी केली होती एकदम मस्त काळ्या रश्श्यातली. आता पुलाव करण्याची वेळ माझी. पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल थोडंसं गरम झालं की सर्व साहित्य टाकून एक एक करून परतून घेऊन पुलाव करून घ्यायचा होता. पुलाव करायचा नव्हता, नंतर वेळेवर ठरला की माझ्या हातचं काहीतरी खायचं म्हणून मी पण म्हटलं चला मग मी करून घेते. पुलावसुद्धा एकदम छान आणि मस्त चुलीवर झालेला होता. मी चुलीवरती पुलाव पहिल्या वेळेसच केला. चुलीवर स्वयंपाक मी केलेला आहे पूर्वी, पण अशात नव्हता केलेला. आता पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत केळीचे पानं तोडून आणू. केळीचे पानं तोडून आणल्यानंतर स्वच्छ धुवून वगैरे काढले.
आणि पुलावही तयार झाला. बाजरीच्या भाकरी मस्त झालेल्या आहे, सोबतच काळ्या रस्स्यातला डुबुकवडा. नंतर कांदा लिंबू चिरून घेतलं आणि मस्त असं केळीच्या पानावरती वाढून घेतलं सर्व. मस्त मुलांनी तर खूप मजा केली, सोबत आम्ही सुद्धा खूप छान आणि मस्त अगदी पोटभर जेवलो. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मला ब्लॉगिंगची वगैरे सवय नाही असं सांगण्याची, रेसिपी मात्र मी अगदी व्यवस्थित सांगते, पण हा माझा प्रयत्न कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तरी सांगा, नाही आवडला तरी सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या वेळेस एक छानशी रेसिपी घेऊन. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.